आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या महाराज, या जगात स्वतःची तुलना इतरांसोबत करणं यासारखं दुसरं महापाप नाही बरं. एक दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. एक दगडफोड्या होता. दिवसभर दगड फोडायची हा त्याचा दिनक्रम ठरलेला असायचा. दिवसभर काबड कष्ट करावे, संध्याकाळी जेवून शांत झोपायचा. एक दिवस दुपारची वेळ होती आणि दगडफोड्या मात्र रस्त्यानं आपल्या कामानिमित्त चालला होता. त्याच वेळी एका राजांची स्वारी मात्र मागून येत होती आणि राजांचे दोन्ही सेवक त्यांच्या पुढे धावत होते. त्या दोन्ही सेवकांचं लक्ष त्या दगडफोड्यावर गेलं आणि त्यांनी आवाज दिला, दगडफोड्या, अरे बाजूला हो, राजांची स्वारी येते एवढंही कळत नाही तुला. दगडफोड्या बाजूला झाला, सेवक पुढे गेले, तशी राजांची स्वारी मागून निघून गेली. पण दगडफोड्या मनोमन विचार करू लागला, देवा देवा, असं काय पाप केलं होतं रे मी, असं काय पाप केलं होतं मी की मला तू दगडफोड्याचा जन्म दिलास. अरे मी जर राजा असतो तर या जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ ठरलो असतो. पण त्याच वेळी आकाशात वीज चमकली आणि साक्षात भगवान परमात्मा येथे करते झाले. आणि भगवंताने विचारलं, दगडफोड्या अरे का रडतोस? आणि त्याच वेळी दगडफोड्या उत्तर झाला, देवा असं मी काय मागच्या जन्मी पाप केलं होतं म्हणून तू मला दगडफोड्याचा जन्म दिलास. मी जर राजा असतो तर किती सुखाने राहिलो असतो, मी या जगात सर्वश्रेष्ठ झालो असतो. आणि भगवान परमात्मा उत्तर ते झाले, दगडफोड्या काळजी करू नकोस बरं, आज मी तुझ्यावर प्रसन्न आहे. ठीक आहे, तुझी राजा होण्याची इच्छा आहे, आज मी तुला राजा करतो, फक्त 2 मिनिटं डोळे मिटून उभा राहा. 2 मिनिटं दगडफोड्याने डोळे मिटले. 2 मिनिटाचा काळ निघून गेला आणि जसं डोळे उघडले पाहतो होतो काय, दास दासी त्याला पंचारती घेऊन ओवाळत होत्या. सगळीकडे आनंदाला उधाण आलं होतं. दुपारची वेळ झाली होती. आता राजांच्या आंघोळीची वेळ झाल्यानं राजे मात्र बाहेर तलावाच्या जवळ आले होते. राजे तलावाच्या जवळ आले, दास दासी बाजूला उभ्या होत्या. स्नानाची वेळ झाली आणि स्नान सुरू असतानाच राजा मात्र मनोमन आनंदून गेला होता, या जगाच्या पाठीवर आता मीच श्रेष्ठ आहे. पण दुपारची वेळ असल्यानं सूर्य मध्यान्हावर आला होता. सूर्याची उसळणारी आग मात्र पाहता पाहता राजाच्या अंगावर पडत होती आणि घामाच्या धारा उथुंबून वाहू लागल्या. राजाने वर पाहिलं, गच्च दिशी डोळे मिटले, कारण सूर्याची येणारी किरण थेट राजाच्या डोळ्यात घुसली होती. आणि दगडफोडा झालेला राजा आता विचार करू लागला, दगडफोड्या होतो ना, वाटायचं राजा श्रेष्ठ आहे, पण आज राजा झाल्यानंतर कळलं राजा सुद्धा या जगात श्रेष्ठ नाही, कारण राजाला सुद्धा वाकवण्याची ताकद या सूर्यात आहे. मी जर सूर्य झालो असतो तर किती बरं झालं असतं, मीच या जगात सर्वश्रेष्ठ झालो असतो. आणि पाहता पाहता मनोमन दगडफोड्या झालेला राजा खजील झाला. पण त्याच वेळी वीज चमकली आणि साक्षात भगवान परमात्मा येथे करते झाले. भगवान परमात्म्याने विचारलं, अरे राजा, दगडफोड्या होता तुला राजा केलं, आता का रडतोस? तसा राजा उत्तरला, नाही देवा, दगडफोड्या होतो ना तेव्हा वाटायचं या जगात राजा श्रेष्ठ आहे, पण राजा झाल्यानंतर आज कळतंय राजा नाही श्रेष्ठ, राजाला घाम फोडणारा तो सूर्य श्रेष्ठ आहे. मी जर सूर्य झालो तर किती श्रेष्ठ होईल बरं. भगवंतानं सांगितलं, ठीक आहे, आज मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू जे काही मागणार ते मी तुला द्यायला समर्थ आहे. 2 मिनिटं डोळे मीट, 2 मिनिटानंतर तुझं एका सूर्यात रूपांतर झालेलं असेल.
पाहता पाहता त्याने डोळे मिटले. 2 मिनिटाचा काळ निघून गेला आणि जसे डोळे उघडले त्याला जाणीव झाली की त्याचं आता एका सूर्यात रूपांतर झालं होतं. तो आनंदून गेला, या जगात आता मी श्रेष्ठ ही जाणीव त्याला झाली आणि त्यानं आपली स्वतःची संपूर्ण शक्ती दाखवण्यासाठी संपूर्ण शक्ती एकटवून पाहता पाहता पृथ्वीवरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. सूर्याची आग ओकत होती आणि त्याच आगीनं त्याच धगीनं पाहता पाहता बाहेर पडलेली जनावरं सुद्धा आता गोठ्याकडे धावत होती. बाहेर पडलेला प्रत्येक माणूस आपल्या घराकडे धावत होता आणि फुललेली झाडं सुद्धा आता सुकून आणि कोमेजून जात होती. आता त्याला कळून चुकलं, या जगाच्या पाठीवर दगडफोड्या नाही श्रेष्ठ, या जगाच्या पाठीवर राजाही नाही श्रेष्ठ, आणि या दोघांनाही वाकवणारा आणि सृष्टीला नमवणारा हा सूर्य श्रेष्ठ आहे. पण 10-15 मिनिटाचा काळ निघून गेला. दुपारची वेळ आता सरत आली होती आणि नेमकं त्याच वेळी एक छोटासा ढग मात्र हळूहळू सूर्याच्या बरोबर मध्यान्ह खाली आला होता. सूर्यानं प्रचंड शक्ती लावली, पण त्याचे सूर्याची किरण मात्र त्या ढगाला अडल्यामुळं खाली येत नव्हती आणि सूर्य मनोमन खजील झाला, कारण त्याला जाणीव झाली होती या जगामध्ये सूर्य सुद्धा नाही श्रेष्ठ, कारण सूर्याची उष्णता, सूर्याची तीव्रता अडवण्याची ताकद या ढगात आहे. खरं तर हा ढग श्रेष्ठ आहे. आणि सूर्याच्या डोळ्यातून पुन्हा खळखळ अश्रू गळू लागले. पुन्हा वीज चमकली. साक्षात भगवान परमात्मा येते करते झाले आणि भगवान परमात्मा उत्तरते झाले, अरे वेड्या, आता का रडतोस? दगडफोड्या होता तुला राजा केलं, राजा झाल्यानंतर सूर्य केलं, आता का रडतोस? तसा सूर्य उत्तरता झाला. आज जोपर्यंत दगडफोड्या होतो ना, वाटायचं राजा श्रेष्ठ आहे. राजा झाल्यानंतर कळलं तो सूर्य श्रेष्ठ आहे. पण आज सूर्य झाल्यानंतर कळतंय हा सूर्य नाही, तो सूर्याच्या ताकदीलाही खऱ्या अर्थानं आव्हान देणारा हे ढग, हा ढग श्रेष्ठ आहे. आणि त्याच वेळी भगवान परमात्म्याने सांगितलं, काळजी करू नकोस, तुला ढग होण्याची इच्छा आहे, 2 मिनिटं डोळे मीट, 2 मिनिटानंतर तुझं आता ढगात रूपांतर झालेलं असेल. सूर्याने डोळे मिटले, 2 मिनिटाचा काळ निघून गेला आणि त्याचं आता एका ढगात रूपांतर झालं होतं. त्याला आनंद झाला, त्याला कळून चुकलं, आता या जगाच्या पाठीवर अत्युत्तम सर्वश्रेष्ठ मीच आहे, अद्वितीय मीच आहे. आणि पाहता पाहता त्याने आपली सगळी ताकद पणाला लावली. मोठमोठ्याने आकाशात गर्जना होऊ लागल्या, विजा कडाडू लागल्या, जोराचा वारा सुटला, धोधो पाऊस कोसळू लागला. पाहता पाहता मोठमोठाली झाडं सुद्धा उन्मळून वाहू लागली, नद्यांना महापूर आला, घराच्या घर वाहू लागली. आणि आता त्याला कळून चुकलं, या जगाच्या पाठीवर मीच श्रेष्ठ आहे. पण त्याच वेळी एक नजर गेली एक डोंगराच्या बाजूला असणाऱ्या दगडावरती. धोधो पाऊस कोसळत होता, मात्र तो दगड जागचाही हलायला तयार नव्हता. आणि संपूर्ण ताकद पणाला लावली, पण तो दगड मात्र जागचा हलला नाही. तसं ढगाच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू उघडला आणि जाणीव झाली, ज्या वेळेस दगड फोड्या होतो ना, वाटायचं राजा श्रेष्ठ आहे. राजा झालो ना तेव्हा कळलं की राजा नाही, सूर्य श्रेष्ठ आहे. सूर्य झाल्यानंतर वाटलं की आता मी सर्वश्रेष्ठ.
पण ढगानं जाणीव करून दिली की ढग सर्वश्रेष्ठ आहे. आज ढग झाल्यानंतर कळतंय ढगही नाही, ढगाचं पाणी काढवणारा तो दगड श्रेष्ठ आहे. पुन्हा वीज चमकली आणि त्याच वेळी पुन्हा भगवान परमात्मा येते करते झाले आणि भगवान परमात्म्याने विचारलं, अरे आता का रडतोस? दगड फोड्या होता तेव्हा तुला राजा केलं, राजा झाल्यानंतर सूर्यात तुझं रूपांतर झालं, तू म्हणाला ढग श्रेष्ठ आहे, तुझं ढगात रूपांतर केलं, आता का दुःखी होतोस? तसा तो ढग उत्तरता झाला, नाही देवा, मला वाटत होतं की राजा श्रेष्ठ आहे, राजा झाल्यानंतर जाणवलं सूर्य श्रेष्ठ आहे, सूर्यानंतर कळलं तो ढग श्रेष्ठ आहे, पण आज जाणीव झाली हा ढग नाही श्रेष्ठ, ढगाची ताकद सुद्धा अडवणारा तो दगड श्रेष्ठ आहे. मी जर दगड असतो तर जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ होईल. भगवान परमात्म्याने सांगितलं, आज ठीक आहे, तुझ्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करतो, तू डोळे मीट, तुझं एका दगडात रूपांतर झालेलं असेल. 2 मिनिटाचा काळ निघून गेला आणि पाहता पाहता ज्यावेळी त्याने डोळे उघडले त्याचं एका दगडात रूपांतर झालं होतं. कळून चुकलं त्याला, आता मी सर्वश्रेष्ठ, या जगाच्या पाठीवर मी अद्वैत आहे. पण त्याच वेळी जाणीव झाली की आता खऱ्या अर्थानं आपल्या आनंदाला उधाण येणार, आता आपण सर्वश्रेष्ठ होणार. 2-3 दिवसाचा काळ असाच आनंदात निघून गेला आणि एक दगडफोड्या मात्र रस्त्यानं चाललेला असताना त्याची नजर त्या दगडावरती गेली आणि दगडफोड्या मनोमन विचार करायला लागला, आपल्याला कालच मूर्तीची ऑर्डर आली आहे, आपल्याला मूर्ती बनवायची आहे, पण या मूर्तीसाठी यापेक्षा सुंदर दगड भेटायचा नाही. म्हणून त्याने हातात मध्ये असणारा हातोडा आणि छन्नी घेतली आणि दगडावर घाव घालू लागला. जसा घाव बसला, दगडाच्या डोळ्यातून खळखळ अश्रू गळू लागले आणि भगवंताला साथ घालू लागला, देवा दगडफोड्या होतो ना तेव्हा वाटायचं या जगामध्ये राजा श्रेष्ठ आहे, ज्यावेळी राजा झालो ना त्यावेळी जाणीव झाली राजा नाही हा सूर्य श्रेष्ठ आहे. पण आज सूर्य झाल्यानंतर जाणीव होतीये या जगात सूर्य नाही तो ढग श्रेष्ठ आहे. पण ढग झाल्यानंतर जाणीव झाली हा ढगही नाही, ढगाची ताकद अडवणारा तो दगड श्रेष्ठ आहे. पण आज दगड झाल्यानंतर समजतंय देवा या जगामध्ये दगड सुद्धा श्रेष्ठ नाही रे, दगड सुद्धा नाही, तर दगडावरही घाव घालणारा हा दगड फोड्या श्रेष्ठ आहे, हा दगड फोड्या श्रेष्ठ आहे. खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या जीवनाची सुद्धा हीच अवस्था झाली आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी, ही तुमची माझी प्रत्येकाची आज अवस्था आहे. या corona च्या महामारीमध्ये आज प्रत्येक जण दुःखित अंतकरणानं खंगलाय, त्रासलाय, पुढचं भविष्य त्याला अंधारमय दिसतंय. आणि त्याच वेळी जगावरती नजर टाकली, जगाचा आनंद पाहिला की स्वतः खजील होऊन जातोय. इतरांशी तुलना कधीच करू नका, भगवंतानं तुम्हाला सर्वश्रेष्ठ बनवलंय, पण ही जाणीव जोपर्यंत आपल्याला होत नाही तोपर्यंत यशाची शिखरं हे कधीच सर होणार नाहीत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती पहिल्यांदा आमच्या लक्षात यायला हवी. तुमच्या माझ्यामध्ये सुद्धा तो दगडफोड्या दडलेला आहे, पण जोपर्यंत या दगडफोड्याला स्वतःची जाणीव होत नाही, आपल्या स्वची जाणीव होत नाही, अंतप्रेरणेची जाणीव होत नाही, तोपर्यंत आपल्यातलं श्रेष्ठत्व कळणार नाही. आपल्या मुलांची सुद्धा आपण इतरांबरोबर तुलना करत राहतो, आपण स्वतःच्या आपल्या कुटुंबाची सुद्धा इतरांबरोबर तुलना करत राहतो आणि या तुलनेच्या नादात मात्र स्वतःचा स विसरून, स्वतःचा स्व विसरून खऱ्या अर्थानं आयुष्याची धुळधाण करतो. लक्षात ठेवा, भगवंतानं तुम्हाला अद्वितीय बनवलंय आणि तीच वस्तुस्थिती ज्या दिवशी आमच्या लक्षात आले, असे हजारो corona येतील आणि असे हजारो लॉकडाऊन जातील, मात्र तुम्ही एक माणूस म्हणून अभेद्य राहाल. फक्त एकच करा, आजपासून आपली तुलना इतरांसोबत करू नका, कारण तुम्ही सर्वश्रेष्ठ आणि अद्वितीय आहात. विठ्ठल.